मंगळसूत्र, होटाला लाली, डोळ्यात काजळ, पायात पैंजण.
मला तर काहीच नाही कळालं बाई.
ए आई, अगं हातामध्ये बांगड्या.
हातात बांगड्या.
कानात आयरिंग.
कानात आयडिंग.
आयरिंग.
आयरिंग अशी गोल हा.
होटाला लाली.
होटाला आली.
आली नाही, होटाला लाली.
होटाला लाली.
अगं.
माई कशी बाय?
हा, होटाला लाली, डोळ्यात काजळ.
डोळ्यात वांगत.
ए, काजळ.
काजळ काजळ काजळ.
मावशी.
हा.
पायी पैजण.
पायी पैंजण.
माझ्या साडीचं नाव काय?
काय ग?
माझ्या साडीचं नाव काय? माझ्या नवऱ्याला घेतली.
हा.
कुचू कुचू होत आहे.
म्हणजे तुझ्या साडीचं नाव कुचकुचू? माया बी साडीचं आहे बाया.
काय ग?
काही काही वाच आहे.
ए, जरा अशी नीट उभी राही ना.
मला पदर घेऊ दे, नाही तर मग म्हातारा जोडून काय नाही मला.
मावशी, माझ्या ब्लाऊजचं नाव काय?
तुझ्या ब्लाऊजचं नाव?
पत्रात धिंगाणा.
तुझ्या ब्लाऊजचं नाव?
जंपराचं पत्रात धिंगाणा.
पत्रात धिंगाणा. माया बी.
काय ग?
सपरात धिंगाणा.
झटका कमी मार. लचक बसली होती मागच्या महिन्यामध्ये. मागच्या महिन्यामध्ये लचक बसली होती, 4 दिवस घरी होती. कमरा झटका कमी मार.
काय ग?
ए आई, अगं मी मला काय घेतला?
आओ.
अगं माठावरती माठ, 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 माठावरती.
एवढे माठ घेऊच नाही, एवढं माठ घेऊच नाही बाया.
काऊन ग?
अगं तो जीव लहान आहे अजून, कमरात मोडशील.
ए आई, अगं माठ घेतले दोन.
दोन.
पहिल्या माठामध्ये लोणी.
दुसऱ्या?
दुसऱ्या माठामध्ये काय घेतलं मावशी?
काय ग?
साधा आणि सोपं.
हा.
बाई, माझं दूध. काय? आमच्या म्हशी आटल्या मामा. मामा.
म्हणून तर म्हणलं बाया, कशी चहा फुटली.
हे मामा.
हो.
मामा.
काय ग?
This is my papa.
This is my papa.
दूध, दूध.
तुला म्हणजे दूध लागत? तुला दूध लागत?
हे?
पाय ना जरा पिऊन पाय ना, पिऊन पाय. हा.
मावशी.
बाई, तुला एक विचारू का?
विचारा.
तुझा नवरा लय दारू पितो का? तुला जास्त सुकले आणि कॉमर्स झाली, अशी बसून नुसतीच उभा आहे अशी. तुझी तयारी झाली का?
झाली.
काय सांग?
मी नेसली सिलसिला.
सोडून टाक तिला.
कशाला?
आणि मग तुम्ही हे का गाऊन घाला याला गाऊन.
गाऊन नको घेऊ तुला.
हो.
हे ड्युटीवरचे कपडे दे.
मी नेसली सिलसिला.
हा.
माठावर माठ तीन.
तीन.
पहिल्या माठात दूध.
दूध.
दुसऱ्या माठात दही.
दही.
तिसऱ्या माठात लोणी.
लोणी. वा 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 वा.
ए मावशी.
हा.
झाली माझी तयारी. चालती बदलला. ए.
अगं तुला काही लाज वाटते का? अगं बाई, असं पोरी चोरीला विचारलं, घेतला काय नेसला काय, काही घेणं नाही देणं नाही, कुठून चालली बाजारात लोक होबाड्यात.
अगं झालं का? हा, अगं पुरी मा कशाला काढता म्हातारे म्हातारे कुत्रीच.
काय ग? ए काय ग तुझं? अगं ती मनगत खोटी नाही.
हा हा,
सासूष्टा घरामध्ये, सुनताना दारामध्ये, सांग पटकन.
अगं काय सांगू बाई तुम्हाला, मी घेतली कडी, मी घेतली कडी, माठामध्ये कडी घेतली आणि मुकिंदवाडीमध्ये अशी फिराय
हा कढी कढी. हा हा, त्याला असाच नांदे, त्याला त्याला हाच नांदे.
मुकिंदवाडीमध्ये फिरायला लागले बाया. मी म्हणले कडी, तिकून दोन चार गडी कडी कडी घ्यायला, कडीतले गुढी.
हा कशाला चालते मावशी?
पोरी हो, मी काय म्हणते, मी नेसले साधं लुगडं, अर्ध फाउंडेशन उघडं.
काय ग तू नेसली काय? साधं लुगडं. कस काय ग
अगं इकून महादेवाचा अवतार आहे, इकून पार्वती आहे.
मावशी? मला सांग गंगा ग
हा, तुला का आंघोळ करायची तुला का मनुष्य तुला
चालते का ग? क्या खवा
या लोणी.
अरे लोण्यावाली का?
भंडार.
अरे भंडारवाली, अरे कुंकावाली राधा का?
या कुंकू.
रे भाऊ अंड्याचा आमरस,
काय का? त्याला आंब्याचा आमरस म्हणते म्हातारे.
गेरे भाऊ अंड्याचा आमरस,
आगा आंब्याचा आमरस.
गेरे भाऊ अंड्याचा आमरस,
चाल ग, चाल ग.
आंब्याचा आंब्याचा.
आंब्याचा आंब्याचा यो कोकडं आणि पोहा बाया.
हा?
क्या हलवा?
अरे हलव्यावाली,
या खवा.
अरे खव्यावाली ग राधा, खव्यावाली.
आय ग, आय ग. आया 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 आया, मेल्या ना बाबा धरला माय, यो मेला मातल्या दाबू लागला बाई.
तुला म्हणलं होतं अंधारात फिरू नको बा, पुरी तर अंधारात घुसली बा.
अगं आई, मी माझा माल घेऊन चालले होते माय, आणि हा दादा आप्पावरून कोणला तसा येणं बाबा धरला माय. जर कधी माझ्या नवऱ्या पाहिलं दादा फार कधी वर काम येईन माय, तो बी पाहतो जिलोबीनं खातो बजाला माय.
तुला लय फरक, तुला आता बरं वाटत असन बाया.
I I I, मेला दाबू राहिला ग.
ए भाऊ पाय पोरगी लय आबाद आहे पाय,
अगं आई ग, मग कवळा कवळा मनगट, मग तुझी साडी कशी झाली बाया, तूच लावून ग.
पोरीचा हात सोडून दे भाऊ. आय भाऊ पोरीचा तू हात सोडतो का नाही? मी लय डेंगर बायको बर का.
हा?
ए आया आया, मला कळ लागली ग, माझ्या शिरा पाहायला कशा फुगल्या बाई.
काय डंगर आहे का डेंजर आहे?
आज का डवळं फटक रक्त चाललं बा,
रक्त ढवळत आलं काय सडक.
आज लाल रक्त चाललं बा. तू काष्टा खोज ग मा मला
काय करते का?
ए बया, त्याला प्रेमानं सांग म्हणा भाऊ, तिचा सोड मावा धर म्हणा.
दसाला कुत्री का तू?
मला नाही रेट बाया. एवढं ए
माग बाई.
लय घाबरू आला बाई.
ए भाऊ, पोरीचा हात सोडून दे.
काय का? ए मावशी, मी कोणाचा हात धरत नाही, धरला तर सोडत नाही, सोडणारच नाही.
तुला असा हाणीन तुला मुद्दाम हातात हात देते, रडत नाही.
अगं नाही का या भाऊला का?
काय का? नाही सोडणार.
कडं परमिशन वर करते का? हातात देते.
बाई, मला वाटलं माझ्या हातामध्ये कुरा कशा आल्या.
मी काय मासाड दिसते का तुला? ए पागल.
ए आई, अगं.